शिवसेना युवासेना कॉलेज कक्ष महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य शुभम चौगुले यांचा वाढदिवस नवी मुंबईत 3 दिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला असून या लाडक्या युवा नेतृत्वाला जनतेचे अफाट प्रेम देत शुभेच्छांचा वर्षाव केला. आपल्या वडिलांचा समाजसेवेचा वारसा जपत त्यांच्या पावलावर पाऊल टाकत सामाजिक बांधिलकी आणि राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपणारे तसेच समाजातील प्रत्येक घटकाला वेळोवेळी मदत करणारे नवी मुंबईचे लाडके नेतृत्व म्हणून शुभम चौगुले यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचपाडा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन केले गेले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. तसेच वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला. तसेच शुभम चौगुले यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना युवासेना पदाधिकारी अनिकेत म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अन्नूभाई अंगरे, समाजसेवक राजा ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट देत त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाचा केक कापला. या प्रसंगी चिंचपाडा या परिसरातील नागरिकांना आपत्कालीन मदतीसाठी आवश्यक असणाऱ्या रुग्णवाहिकेचे लोकार्पण श्रीफळ वाढून व लालफीत कापून करण्यात आले. यावेळी समाजातील प्रत्येक घटकाने आणि मित्र परिवाराने शुभम चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः मी सर्व नवी मुंबईकरांचे मी आभार मानतो की त्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिले. तसंच तुम्ही बघू शकता की गेल्या 3 दिवसापासून उपक्रम सुरूच आहेत. माझा वाढदिवस हा 26 तारखेला असतो, पण जसे तुम्ही बघू शकता की 3 दिवसाआधीच हा माझा वाढदिवस सुरू झालेला आहे. ते एक फक्त आणि फक्त हे सगळं जनतेच्या प्रेमामुळे आहे, कारण की आज 26 तारखेला माझा वाढदिवस असून पण मला कधी वेळ देता भेटत नाही आणि एवढे लोक असतात आणि सर्वांना आपल्याला वेळ देता येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी स्पेशली वेळ काढून मी त्यांच्या इथे जाऊन आपण केक कापतो. तर तुम्ही बघू शकता की आपण ईश्वरनगरमध्ये 9वी व 10वीच्या मुलांना आपण पॅड असतील, शालेय वस्तू असतील, आपण त्यांना जॉमेट्री बॉक्स असेल त्यांना आपण तसं वाटप केलं आहे. तसंच आपण तिकडच्या साफसफाई कर्मचाऱ्यांचा आपण तसं मान सन्मान दिला, त्यांना आपण शर्ट पॅन्ट पीस आपण दिले. तसंच महिला कर्मचाऱ्यांना आपण साड्या वाटल्या. तसंच चिंचपाड्यात सुद्धा आपण 9वी व 10वीच्या मुलांना आपण सतत सत्कार केलं व साफसफाई कर्मचाऱ्यांचा आपण सत्कार केला. आणि आज जसे तुम्ही बघू शकता की चौगुले साहेबांच्या हस्ते आज आपण ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सुद्धा केलेलं आहे आणि ॲम्ब्युलन्स आपल्या सर्व नवी मुंबईकरांसाठी 24 तास ही सुरू असणार आहे. आणि हे फक्त आणि फक्त सगळ्या आपल्या प्रेमामुळे शक्य आहे आणि असंच आपण सर्वांनी मला प्रेम करत राहा हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. खरं तर मी आधी पण बोलत आलो की मला राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये जास्ती वाव आहे आणि समाजकारण करता करता कुठे ना कुठे राजकारण हे जुडलंच जातं. आणि जर मला लोकांची सेवा करायला भेटत असेल तर मी नक्कीच ही संधी सोडणार नाही आणि लोकांचं प्रेम असेल, लोकांचा आशीर्वाद असेल तर नक्कीच या नगरपालिकेला आपण उभं राहण्याची तयारी करू.
वाढदिवसानिमित्त काय संकल्प आहे?
वाढदिवसानिमित्त हेच संकल्प असेल की सर्व माझ्या जवळच्या लोकांचं आरोग्य व सर्वांचं सुख व समृद्धीमध्ये जीवन जावं आणि असंच सर्वांचं प्रेम माझ्यासोबत राहावं.